नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता 6वी ते 8वीकरिता TET परीक्षा घेण्यात आलेली होती आणि त्या TET परीक्षेचं इंग्रजी माध्यमाची जी उत्तरसूची आहे ती तुमच्यासमोर या ठिकाणी दिसत असेल. प्रथम भाषा ज्यांची इंग्रजी होती, द्वितीय भाषा मराठी होती, त्यांच्यासाठीची ही उत्तरसूची आहे. गणित आणि विज्ञान विषयाकरिता देखील यामध्ये आपल्याला उत्तरं पाहायला मिळतील. 1 ते 30 प्रश्नांपर्यंत आपण जर पाहिलं तर इंग्रजी विषयाची ही उत्तरं आहेत. ABCD पर्याय आपण पाहून आपल्याला जो कोड होता त्यानुसार तुम्ही चेक करा. मराठी विषय 31पासून तर त्या ठिकाणी 60पर्यंतचे प्रश्न होते मराठीचे. व्यवस्थितपणे ABCD set पाहून चेक करू शकता. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 61पासून आपण विचार केला तर 90पर्यंतचे हे प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपल्याला पाहायला मिळत असतील. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आणि पुढील आपला गणित व विज्ञान विषय 91 ते 120पर्यंतची उत्तरं देण्यात आलेली आहे. गणिताचा एक प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर विज्ञानाची 121 ते 150पर्यंतचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं म्हणजे उत्तरसूची देण्यात आलेली आहे. ही अंतिम उत्तरसूची आहे विद्यार्थी मित्रांनो. याची PDF देखील आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी शेअर करत आहे. सर्वांनी त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्याच पद्धतीने टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांना all the best. Thank you so much.